आणि इथे माझी महालक्ष्मी आहे. केलेलं होतं मी. आम्ही आलो आहे टॅरेसवर, पण टॅरेसवर पडतोय. माय चॅनल, कशा आहे तुम्ही? मस्त आहे ना? विद्यास लाईफमध्ये तुमचा स्वागत आहे. आणि आज आहे सोमवार आणि आज कोजागिरी पौर्णिमा आहे. तर आम्ही मात्र चौघंजणं टॅरेसवर कोजागिरी पौर्णिमा करतो. तर चला, आता वाजले 11:30 आणि आता मी दूध गरम करायला ठेवते. 12 नंतर कोजागिरी पौर्णिमा साजरी करायची असते. तर मी कशी करते साजरी ते मी तुम्हाला आज दाखवते. तर चला, सर्वात पहिला दूध गरम करायला ठेवते. चान्स दिला.
केला व्हिडिओ.
आपल्याला करायचं आहे मसाला दूध. आम्ही चौघांसाठी. गॅसवर दूध गरम करायला ठेवूया थोडा वेळ. चला, झालंय गरम झाल्यावर बघ.
मोटर बंद करायची आहे. पप्पा.
भरली तर बंद कर. फरशी बंद केली टाकी.
इथेच दाखव. हा आहे मसाला दूध पॅकेट.
मसाला दूधचा पॅकेट बघ.
आम्ही ह्यावेळी गेल्या टायमाला पण मी चुकलेली होती. आता याला कड येऊन दे. आम्ही आधी काय केलं, कडून घेतलं, मग त्याला साखर टाकली आणि
नाही करते.
चल. येतोय व्यवस्थित. थोडंसंच आपल्याला टाकायचं आहे. तर चला, आता 12 वाजले आणि मी आता काय केलं माहिती आहे का, बाहेर दिवे लावले. मी तुम्हाला दाखवते का केवढी सामसूम आहे. सर्व झोपले, कोणी सुद्धा जागा नाही आमच्या गल्लीमध्ये. पण मी मात्र श्री महालक्ष्मी आई नमः. ओम श्री महालक्ष्मी आई नमः. आई, आज तुझा जन्म झाला ग, कोजागिरीच्या शुभेच्छा तुला पण. माझ्याने होईल तसं मी मसाला दूध बनवलाय, ते पिऊन घेतो, ठीक आहे? आणि ये माझ्या घरी. त्याला किती सुंदर असं फूल आलंय बघा. आणि इथे मी तेलाचा दिवा आहे, त्याला पण फूल आलंय. आणि इथे माझी महालक्ष्मी आई बसली आहे. असे मी सकाळीच पूजा करून घेतलेली. आणि इथे मी आता मसाला दूध दाखवलाय. आता आम्ही जातोय टॅरेसवर चंद्र बघायला आणि दूध सुद्धा घेऊन जाणार आहे. बघूया आम्हाला दुधात चंद्र दिस. आम्ही आलो आहे टॅरेसवर, पण टॅरेसवर पडतोय म्हणजे पाऊसच पडतोय. आणि छत्री आहे बघा मिस्टरनी पकडली आणि नेत्रा मॅडम पण आता आली आहे. आणि आता जोरात पाऊस आलाय. आता का आम्हाला चंद्र बघायला भेटणार नाही, त्यामुळे आम्ही त्या खाली जातो आणि सेलिब्रेशन करतो कोजागिरी पौर्णिमा.
उठ बाबा, उठ, मला जाऊ.
चला खाली चला, खाली चला. जोरात पाऊस.
जाऊ नको.
ए जाऊ नको, जोरात आला पाऊस. आज काय चंद्र दिसला नाही आम्हाला.
कोणाला?
गुगलमधून आजचा लाईव्ह चंद्र 7 ऑक्टोबर 2025चा फुल मून डे म्हणजे काढलाय आणि तो मी आता ह्याच्यात दाखवतो.
किती वाजता आलेला हा चंद्र?
आत्ताच आहे लाईव्ह 7 तारखेचा. किती वाजता आला म्हणजे चंद्र चंद्राच्या टायमाला येणार संध्याकाळी झाल्यावर.
12 नंतर दाखवायचं असतो पण.
हा, मग 12 नंतरच आहे आता.
बरं, आता काय करणार तू?
हा, शोधा चंद्र.
हा, चंद्र मला दिसला बघा.
दिसला?
झाला तुझा, उठ मम्मी.
चंद्र दिसलाय. अह वाव,
काय मम्मी, मला पण दिसतोय.
नेत्राची आयडिया मस्त आहे. चला, फायनली नेत्राची आयडिया रंग लाई ना. आम्ही बघितला चंद्र. हे बघा, लाईव्ह चंद्र होता बोलते नेत्रा, 12च्या आधीचा हा. तर आम्ही दूध केलेला होता, आता हा दुधात दिसतोय, कारण आम्ही गच्चीवर गेलेलो तिथे आम्हाला चंद्र दिसला नाही, तर फायनली चंद्र दिसला. नेत्रामुळे आम्ही चंद्राचं दर्शन घेतोय. तिने आयडिया लावली, नाही तर का आकाशात चंद्र दिसत नाहीये आणि चंद्र बघितल्याशिवाय हा दूध पिऊ नाही शकत. तर चला, आता वाजले 12:30, आता आम्ही दूध पिऊन घेतो, ठीक आहे. तर चला, आता आम्ही कोजागिरी पौर्णिमा साजरी करतोय. वाजले 12:30, अजून झोपलो नाही आम्ही, जागेच आहे. तर आम्ही इथे एका साईडला मागवलाय पिझ्झा आणि एका साईडला मी केलेला मसाला दूध, तो आता आम्ही पिऊन घेतो. इथे पाऊस पडतोय ना, पडत होता बाहेर. तर बघा पिझ्झाचे बॉक्स ना वले झाले, तर योगिनीला बोलली पुसून घे. आणि इथे केलेलं होतं मी मसाला दूध.
बघूया. गेल्या टायमाला माहिती आहे, हे दाखव माझ्याकडे.
ती आली नव्हती मी.
गेल्या टायमाला ना मिनी मसाला दूध केलेला होता, पण मी साखरच नाही टाकलेली होती. या टायमाला साखर टाकली. माझ्या मिस्टरबद्दल तुला लाज नाही ना? ते हाय ते हाय, त्याच्यात काय लाजायचं आहे ना? ओ या पियाला.
मला नको आहे ग थोडंसं.
मिस्टर ते पियाला पाहिजे थोडं.
पप्पा प्रसाद आहे तो.
हा आज पहिला असा रिवाज आहे. पप्पा पी बघ कसं झालं.
मला पण दे.
आणि योगिनी घे बाबा, तू पण पी.
हे थोडाच खाणार पिणार.
हा
ओव्हर ऍक्टिंग करू नको जरा.
हा हा, ठीक आहे.
ठीक आहे, ठीक आहे.
ओव्हर ॲक्टिंग. पातळ बनवला, घट्ट बनवायचं तू म्हणतो.
मस्त आहे.
ना.
टेन टेन.
मोदक.
नीट दिलावा नाही बोले ना, नी ओपन केल्यावर केवढं एवढं नाही का?
ते फोटो मध्ये किती मोठा असतं ना.
हो, छान होता ते अरेंज.
हा सजवलं.
हे कुठला असं कुठला मागवलंय तुम्ही पिझ्झा?
काय?
हे काय आहे?
आणि ते चॉकलेट आहे आतमध्ये.
हा
हा, चॉकलेट क्रीम आणि कटलेट आहे आणि ही टॅमॅटोची चटणी आहे.
हे तुला हवं होतं राईट? बर्थडे गिफ्टला तुझ्या.
चला हा उघड नेत्र पडतो तो चिंगी पार्सल.
चिंगी. बोलली का त्यांच्यामध्ये दोघांमध्ये?
मम्मी हे खाणार मी
मशरूम तर करपवलं डायरेक्ट.
मी तर खाणार पण नाही.
हे खाऊन घेऊया एक एक पीस. तर चला आता आम्हाला काय चंद्र दिसला नाही, तर आम्ही मोबाईलमध्ये बघितलं. आता कोजागिरी पौर्णिमा मी साजरी करतोय. बघूया काय सुरू करू ह्याच्यापासून. हे नेत्राने ऑर्डर केले, काय माहित चांगलं आहे का काय. ह्याच्यावर फ्री होत आहे.
कॉम्बो होता का हे एवढं सर्व 200 रुपयाचं.
चांगली चटणी,
टॅमॅटोची नाही आवडलं पप्पाला.
छान आहे चटणी. बरं खा,
हा.
खाल्ली की नाही बाबांनी?
यांनी भरवला थोडा.
हम्म,
ओपन कर ना.
मला आवडलं, छान आहे पप्पा.
चांगला वाटतं. त्या आतून गरम मसाला होता.
हे घ्या
हम्म, हम्म.
लाडू.
आज हिंदी आहे ना?
हे आता
पुढे. हा. आता खाली पडेल तो चाव.
हा पिझ्झा पिझ्झा.
पिझ्झावर पडेल.
पाव चॉकलेट.
क्रीम पाव.
नाही एवढा खास लागत की
ए, पाव चॉकलेट.
नको बोलले ना मागो.
हे बोलले मागा.
बेबी.
बरोबर नाही लागत.
हा तुझा आहे.
पप्पा खा ना काहीतरी. उरल्यावर खाईल. आता आम्हाला बघत बसेल. फायनली पाऊस गेलाय आणि आमच्या हातरुण पण लागले बघा इथे. पण चंद्र दिसतोय आता आम्हाला खिडकीत ना, पण तो आमच्या बरोबर टॅरेसच्या वरती आहे. तर मी बोलली मिस्टरला, चला बघूया करून, कारण चंद्र नाही बघितलं ना आजच्या दिवशी तर माझं मन नाही. तर चला आता टॅरेसवर परत एकदा आम्ही चढते. खूप भारी दिसतोय. साईडला काय वाटतं ना?
इथे बघूया, चला चंद्र.
तर चला, फायनली आम्ही चंद्र बघितला. 1:30 वाजता बरोबर आम्हाला चंद्र दिसला. मेन गोष्ट पाऊस गेला आणि मिस्टरांनी खिडकी उघडून बघितलं तर तो आमच्या बरोबर टॅरेसच्या वरतीच होता. ती इथना काय खिडकीतना व्यवस्थित दिसत नव्हतं. मग मिस्टर बोलले, चल टॅरेसवर जाऊया. आणि टॅरेसवर बघितला, खूप भारी वाटत होता. पुरा असा आबालात वाटतं तो पावसामध्ये ना लपलेला होता. आता पाऊस गेला ना तसा तो बाहेर आला आणि खरंच खूप सुंदर छान दिसत होता. तर फायनली बघितला चंद्र. आणि थोडक्यात अशीच कोजागिरी घरच्या घरी मी केली. कोजागिरीचं एवढंच मला मधलं माहिती आहे, ती म्हणजे महालक्ष्मी आईचा हा जन्माचा दिवस आहे, म्हणजे तिचा रात्री जन्म झालेला होता, त्यामुळे ही कोजागिरी साजरी करतात. परत बोलतात की जागं राहायचं, ती येते आणि प्रवेश करते असं हाय. तेवढं माझ्याने तेवढं माहिती आहे, तेवढी मी माहिती दिली. म्हणजे मला तेवढी माहिती आहे तेवढी मी तुम्हाला माहिती दिली. पण मी दरवर्षी अशीच साजरा करते आणि मला आवडतं असं साजरा करायला. तर चला आता फायनली इथेच ब्लॉग एंड करते. तुम्हाला माझे ब्लॉग आवडत असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून नक्की सांगा आमची कोजागिरी तुम्हाला आवडली की नाही. चला, बाय बाय.